एअर इंडियाचं विमान पायलटनं मुद्दाम पाडलं का असा प्रश्न उपस्थित होतो. इंधन स्विच जाणीवपूर्वक बंद केलं होतं का? अहमदाबाद विमान अपघातासंदर्भात मोठी माहिती समोर आली. विमान अपघाताचा तपास करणाऱ्या पथकानं निष्कर्ष काढल्याचा दावा केला जातोय. इटालियन वृत्तपत्र असलेल्या कोरियर डेला सेरानं हा दावा केलाय. एअर इंडियाच्या अहमदाबाद येथील विमान अपघाताचा तपास करणाऱ्या पथकानं असा निष्कर्ष काढला आहे की ही दुर्घटना तांत्रिक बिघाडामुळे नसून इंजिनचं इंधन नियंत्रण स्विचेस जाणून बुजून बंद केल्यामुळे घडली आहे. इटालियन वृत्तपत्र कोरियर डेला सेरानं दिलेल्या अहवालानुसार जून दोन हजार पंचवीस मध्ये झालेला हा अपघात कोणत्याही तांत्रिक यांत्रिक बिघाडामुळे झाला नसून ती एक हेतू पुरस्सर केलेली कृती होती. विमानाच्या ब्लॅक बॉक्स मधील कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डिंगनुसार एका पायलटनं दुसऱ्याला तू इंधन पुरवठा का बंद केलास असं विचारलं होतं, ज्यावर दुसऱ्यानं मी तसं केलं नाही असं उत्तर दिलं होतं. या तपास अहवालामध्ये प्रामुख्यानं pilot in command captain Sumit Sabharwal यांच्यावर संशय व्यक्त करण्यात आला आहे, कारण ते नैराश्यानं ग्रस्त असल्याचं समोर आलं होतं. मात्र सभरवाल यांच्या वडिलांनी हे सर्व आरोप फेटाळून लावले असून आपल्या मुलाच्या मानसिक आरोग्याबाबतच्या चर्चा चुकीच्या असल्याचं म्हटलंय. तर या अंतिम तपास अहवालामध्ये आता पायलटच्या सततच्या मानसिक आरोग्य तपासणीबाबतच्या शिफारसींचा समावेश होण्याची शक्यता आहे. या भीषण अपघातामध्ये Boeing seven eight seven Dreamliner विमान अहमदाबाद विमानतळावरून उड्डाण केल्यानंतर काही सेकंदातच एका वैद्यकीय विद्यार्थ्यांच्या वसतिगृहावर कोसळलं, ज्यामध्ये दोनशे साठ लोकांचा मृत्यू झाला आणि प्रवाशांपैकी फक्त एक जण वाचला होता. प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत आहेत, या संदर्भातली सविस्तर तपशीलवार माहिती शिवाजी देत आहेत. शिवाजी,
एअर इंडियाच्या पायलटने हे मुद्दाम विमान पाडलं का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा हा मुद्दा आहे की त्याने ज्या पद्धतीने माहिती दिली होती की तू विमानाचं इंधनाचा कॉक बंद केला का असा प्रश्न जो उपस्थित केलेला आहे, त्यावरून इटालियन वृत्तपत्राने कोरियर डेला सेरा याने हा अहवाल प्रसिद्ध केलाय आणि याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की अपघातात कोणतीही यांत्रिक बिघाड नव्हता, ती एक हेतू परस्पर केलेली कृती होती आणि यामुळेच हा अपघात झाला असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे ब्लॅक बॉक्स मधील जो कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर असतो त्याच्यामध्ये एका पायलटने दुसऱ्या पायलटला विचारलं होतं की तू इंधन पुरवठा का बंद केला असं विचारलं, त्यावेळेस तो म्हटला मी मी केलेला नाहीये. एकंदरीत जर पाहिलं गेलं त्याच्यामध्ये दोन मुद्दे आहेत. इंधन पुरवठा बंद झाल्यामुळं हा अपघात झालेला आहे ही बाब यामध्ये स्पष्ट होते. दुसरा मुद्दा या सगळ्या याच्यामध्ये आहे तो म्हणजे इंधन पुरवठा हा टेक्निकल एररनं मेकॅनिकल एररमुळं बंद झाला होता का हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. आणि या सगळ्या याच्यामध्ये फक्त या याच्यामध्ये पायलटवरती चूक घालण्याचा प्रयत्न या ठिकाणी केल्याचा दिसतोय का, हा एक प्रश्न आहे. कारण इंधन पुरवठा जर दुसरा को पायलट सांगतोय की मी बंद केलेला नाहीये, तर तो यांत्रिक चुकीमुळे झाला असावा किंवा त्याने जाणून बुजून केलाय का, हा एक संशोधनाचा विषय. त्यामुळे दोन मुद्दे यामध्ये पाहायला मिळतात. तो म्हणजे इंधन पुरवठा बंद करण्यात आला होता का, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो यांत्रिक चुकीमुळे बंद झाला होता आणि बोईंग विमानाचं आपल्याला माहिती आहे की परदेशी कंपनी आहे, तिला वाचवण्याचा प्रयत्न या सगळ्या अहवालामधून, कारण या सगळ्या अहवालासंदर्भामध्ये वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये वेगवेगळ्या देशामध्ये अशा पद्धतीच्या बातम्या ज्या आहेत त्या दिल्या जातात आणि त्या ठिकाणच्या वृत्तपत्रांमधून तिथल्या लोकांना बोईंग विमान सेफ आहे असं सांगण्याचा देखील प्रयत्न या निमित्ताने होऊ शकतो.
बरं शिवाजी, आणखी एक जो मुद्दा या सगळ्यामध्ये त्यांनी नमूद केलेला आहे तो म्हणजे सभरवाल, जे कॅप्टन सुमित सभरवाल यांच्या ते नैराश्यानं ग्रस्त होते असा एक मुद्दा या सगळ्यामध्ये या वृत्तपत्रांनी लिहिलेला आहे. त्या संदर्भात त्यांच्या वडिलांनी मात्र म्हटलंय की या सगळ्या बातम्या त्यांनी फेटाळून लावलेल्या आहेत, त्याविषयी काही तपशील?
खरं तर प्रत्येकाची मानसिक जे असते मानसिकता ती योग्य असायला हवी. त्याचा फ्लाइंग टाइम एका ठराविक वेळेनंतर त्याला सुट्टी दिली जावी.
हो
आता डीजीसीएने नवीन नियम केले होते, त्याच्यामुळे इंडिगोचा एवढा मोठा प्रॉब्लेम देशाला फेस करावा लागला, कारण तो फ्लाइंग टायमिंग जो होता तो कमी केला होता आणि त्याच्या सायकोलॉजिकलचा विचार करण्यात आला होता. तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या असतातच, पण मात्र त्याचं जे सर्टिफिकेट आहे ते विमान कंपनीनं, एअर इंडियानं त्यावेळेस दिलं असेल की तो मेंटली फिट आहे म्हणून. मेंटली आणि फिजिकली फिट असल्याशिवाय कोणालाही विमान चालू दिलं जात नाही. जर असं होत असेल तर ती खूप मोठी गोष्ट आहे.
बरोबर. नाही, अगदी खरं आहे शिवाजी. आता हे जे काही बातमी प्रसारित झालेली आहे त्या बातमीवरून अर्थात निष्कर्षापर्यंत पोहोचता येत नाही, मात्र प्रश्न अनेक उपस्थित होत आहेत. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी, या बातमीच्या केलेल्या विश्लेषणासाठी.